राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामधले विषय जर थोडे बाजूला ठेवले आपण तर दिल्लीमधला एक विषय फार गंभीर समोर आला आहे. ते म्हणजे 2 दिवसापूर्वी दिल्लीमधल्या लाल किल्ल्याजवळ जो बॉम्ब ब्लास्ट झाला होता, या बॉम्ब ब्लास्टमधले एक धक्कादायक गोष्टी समोर आलेले आहेत. आणि या बॉम्ब ब्लास्टच्या नंतर समाज माध्यमांमध्ये म्हणा किंवा लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की बिहार निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीचा जो हा बॉम्ब ब्लास्ट झाला आहे हा BJPनेच केला आहे का? बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बिहारच्या विधानसभा निवडणुका सुरू झालेल्या आहेत, पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आता याच्यावरती वेगळा हा डिबेट होऊ शकतो की BJPनेच केलं आहे का ते कोणी केलं आहे. मग जर असंच बोलायचं असेल तर ज्यावेळेला काँग्रेस केंद्रामध्ये होती त्यावेळेला राज्यामध्ये, देशामध्ये जिथं जिथं बॉम्ब ब्लास्ट झाले हे सगळे केंद्र म्हणजे काँग्रेसने केलेत असं काँग्रेस ते स्वीकारणार आहे का? तर अजिबात असं आपल्याला बोलायची गरज नाही. परंतु BJP सरकार असताना बघा, काँग्रेस हरामखोर होती म्हणून आपण BJPला निवडून दिलं. BJP जर महाहरामखोरपणा करत असेल तर मग काय? ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की दिल्लीमध्ये जो हल्ला झालेला एवढा मोठा, ह्या हल्ल्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी, लिंक, कनेक्शन आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये म्हणजे 2014 ते 2025मध्ये किती दहशतवादी हल्ले झाले आणि आपल्या माणुसकी म्हणजे आपल्या लोकांना इतकी भयानक बेकार बिमारी लागलेली, आजार लागलेला आहे, विसरून जायचं म्हणजे किती विसरले आपण, तुम्ही फक्त या व्हिडिओमध्ये बघा. सगळ्यात महत्त्वाचं, दिल्लीमध्ये जे लोकं सापडलेत, खरं तर 4 लोकांना ऑलरेडी पकडलं होतं, गुजरात ATSनी पकडलेलं, बाकीच्या आपल्या ज्या यंत्रणा त्यांनी पकडलं होतं. आणि पाचवा जो हरामखोर होता, भिकारचोट नपुंसक वृत्तीचा, त्याने घाबरला आणि 3 तास गाडी उभी केली. त्या 3 तास गाडीमध्ये तो बॉम्ब तयार केला आणि स्वतःला त्या गाडीमध्ये उडवून दिलं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये ज्यांनी गुजरात ATS तर खरं मनापासून धन्यवाद मानायला पाहिजे की त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन केलं बॉम्ब ब्लास्ट व्हायच्या अगोदर. आणि त्याच्यामुळं पण लक्षात घ्या, हा दिल्लीसारख्या एका शहरामध्ये हा बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे. दिल्लीच्या यंत्रणा किंवा जे आपल्या खुफिया एजन्सी असतात त्यांना माहीत नाही इतका 2900 किलोच्या दरम्यान म्हणजे प्रमाणामध्ये जर हा बॉम्ब येत असेल किंवा हे एक्सप्लोजिव्ह मटेरियल येत असेल तर आपली यंत्रणा पूर्णपणे सपशेल ठरलेले प्रत्येक वेळेला. हा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. कोण कोण हरामखोर आहेत, भिकारचोट आहेत ते सगळे समजून घ्या. जे आतंकवादी आहेत, डॉक्टर आहेत, जर तुम्हाला इतकं मोठं जर डॉक्टर बनून जर हेच धंदे करायचे आहेत, भिकारचोटानं तुम्ही हे सगळ्या गोष्टी करूच नका ना. कशाला शिक्षणासाठी आणि बाकीच्या गोष्टीसाठी पैसा वाया घालवताय. ह्याच्यामध्ये डॉक्टर मुजम्मिल शेख हा तपास करताना पकडला होता आणि याच्याजवळ किती 2600 किलो स्फोटक सापडले होते. 2600 किलो म्हणजे किती मोठी झाली तुम्ही फक्त विचार करा. जिवंत काडतूस सापडले होते, चायनीज पिस्टल देखील सापडले होते.
आणि हा अल फलाल युनिव्हर्सिटीमध्ये शिकवत होता, डॉक्टरकीचं शिक्षण शिकवत होता बाकीच्या लोकांना फरीदाबादमधल्या. त्याच्यानंतर डॉक्टर आदिल अहमद, आझाद सुलेमान शेख, मोहम्मद सुहेल, मोहम्मद सलीम खान, डॉक्टर अहमद मोहिद्दीन सय्यद आणि डॉक्टर शाहीन सय्यद, जुबेर हंगरेकर, डॉक्टर उमर मोहम्मद. दिल्ली ब्लास्टमध्ये जो स्वतःला त्या गाडीमध्ये बॉम्बनी उडवून घेतलं तो हा उमर. हे सगळे लोक कोणाच्या संबंधित आहेत माहिती आहे तुम्हाला? जैश ए मोहम्मद, मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मदच्या संघटनेसोबत लिंक आहेत. मला एक गोष्ट या ठिकाणी बोलायची, ज्यावेळेला पुलवामा आपला अटॅक झाला होता, पुलवामा नाही पहलगाम, पहलगाम व्हॅलीमध्ये जे आपले 26 पर्यटक ज्यांना हिंदू म्हणून मारलं होतं आणि मोदीला नाकावर टिचून त्या आतंकवाद्यांनी चॅलेंज केलं होतं की जाओ मोदी को जाके बताओ हमने मारा है, काय उपटतो ते बघू मोदी. आणि मोदीने काय उपटली, दिवाळीच्या पिस्तूलमधनं गोळ्या आपल्या त्या बंदुकीतनं गोळ्या मारल्यासारख्या मारल्या, सगळ्या दोन काय तमाशा करा तो केला, वरनं अमेरिकेवरनं फोन आला, साईटला झाली. अरे पण ज्या आतंकवाद्यांनी मारलेलं ते आतंकवादी अजून सापडले नाही. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? विसरून गेलो आपण. आपण काय काय विसरले फक्त या व्हिडिओमध्ये समजून घ्या तुम्ही. याच्यामध्ये मी लिस्ट काढले, फार मेहनत करून लिस्ट काढले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिल्ली, फक्त दिल्लीमध्ये किती हल्ले झालेले आहेत आत्तापर्यंत आणि दिल्लीची यंत्रणा किंवा आपल्या देशाची जी सुरक्षा यंत्रणा आहे ह्यांच्यावरती का प्रश्न विचारू नयेत? इतक्या मोठ्या आपला मला वाटते CRPFच्या जमावावरती हल्ला झाला, आपल्या जवानांवरती हल्ला झालेला, 40-44 जवान आपले शहीद झाले होते. कुठं झालं ते? पुलवामा, पुलवामा हल्ला झाला होता. त्यावेळेला देखील त्या गोष्टींचं अजून इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, अजूनपर्यंत मिळालं नाहीत की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो एक्सप्लोजिव्ह मटेरियल आलं कुठून. सगळ्यात महत्त्वाचं, 25 मे 1996ला आपली दिल्ली हादरली होती. लाजपत नगर सेंट्रल मार्केटमध्ये 16 जण ठार झालेले त्या बॉम्बलास्टमध्ये. हा आपण विसरून गेलो, आपल्याला माहीत नाही त्याच्यानंतर पुढे काय झालं ते. 10 ऑक्टोबर 1997ला सदर बाजार 2 बॉम्बलास्ट झाले, 30 जण जखमी झाले. 18 ऑक्टोबर 1997मध्ये राणीबाग मार्केट, त्याच्यामध्ये 2 स्फोटक झाली, 1 ठार, 23 जण जखमी. 1997मध्येच 26 ऑक्टोबर, बघा 10 ऑक्टोबर, 18 ऑक्टोबर, 26 ऑक्टोबर 3 ब्लास्ट झालेत एका महिन्यामध्ये. करोलबागमध्ये 1 ठार, 35 जखमी. 1997मध्ये नोव्हेंबरच्या 30 तारखेला लाल किल्ला परिसरामध्ये 2 स्फोट झाले, त्याच्यामध्ये तिघं जण मेले आणि 70 जण ठार झाले. आत्ता जिथं ब्लास्ट झाला तिथंच. त्याच्यानंतर 30 डिसेंबर 1997 पंजाबी बसजवळ बसमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला, चार जण मेले, जवळपास 30 जण जखमी झाले. 16 मार्च 2000मध्ये सदर बाजार 7 जखमी, 18 जून 2000 लाल किल्ला, 27 फेब्रुवारी 2000 पहाडगंज 8 जखमी, 14 एप्रिल जामा मस्जिद 2006मध्ये, 27 सप्टेंबर 2006मध्ये सराईपूल बाजार आणि 22 मे 2005मध्ये लिबर्टी आणि सत्यम सिनेमागृहामध्ये तिथं 16 जण मेले होते आणि 60 जण जखमी झालेले. फार भयानक गोष्ट होती. 30 जण मेले होते, सॉरी. आणि 13 सप्टेंबर 2008मध्ये करोलबागमध्ये पुन्हा आणि करोलबाग, कॅनॉट प्लेस आणि ग्रेटर कैलास या ठिकाणी स्फोट झाले. 30 जण मेले होते, 100 जण जखमी झालेले. हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, हे विसरून गेलो आपण. इतक्या सगळ्या धक्क्यानंतर जर आपण ह्या सगळ्या गोष्टी विसरणार असेल तर या गोष्टीतनं आपण काही शिकू शकत नाही, आपली यंत्रणा या गोष्टीतनं काही शिकू शकत नाही. सरकार कोणाचंही असो, हे सगळं काँग्रेसच्या काळापासून ते BJPच्या काळापर्यंत जेवढे हल्ले झाले दिल्लीमध्ये, हे भारतामध्ये किती हल्ले झाले BJPच्या काळामध्ये. मगाशी मी जसं सांगितलं, काँग्रेस हरामखोर होती म्हणून आपण भाजपला निवडून दिलं. भाजपनी सुरक्षा प्रदान करायचं जाहीर आव्हान दिलं होतं आणि आश्वासन दिलं होतं. भाजपनं सुरक्षा दिली आहे का लोकांना, ते फक्त महत्त्वाची गोष्ट बघा. आता हे डॉक्टर लोक जे आतंकवादी बनले, जर इतकं शिकून डॉक्टर लोक जर हे धंदे करणार असतील तर तुम्ही विश्वास ठेवणार कोणावरती? तुम्ही जिथून भाजी घेतात तो भाजीवाला तुमचा तो त्या जातीचा असेल, तुम्ही चिकन घेतात तिथून घेतात, तुम्ही मार्केटमध्ये जिथं जाल तुम्ही तिथून घेऊ शकता, तुम्हाला तो माणूस दिसेल तिथं. तुम्ही विश्वास ठेवणार कोणावरती? हे फार येणाऱ्या काळासाठी भयानक गोष्ट आहे. ह्यांचं जोपर्यंत पकडलेल्या हरामखोरांना कुत्र्यासारखं तुडवून तुडवून पब्लिक प्लेसमध्ये मारत नाही, ह्यांना एक कठोर शिक्षा द्यावी लागेल पब्लिकमध्ये. जोपर्यंत ह्यांच्या मृत्यूची दाहकता इतकी भयानकता असली पाहिजे की ह्यांचं समर्थन करणाऱ्यांमध्ये 100 वेळा विचार केला पाहिजे की ह्यांचं समर्थन करायचं की नाही. हे आपल्या पांगळ्या झालेल्या कायद्याला आणि कायद्याचं रक्षण करणाऱ्यांना मनावर घ्यावं लागेल. भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारायचं कारण हे की त्यांची आता त्या सत्तेवरती आहेत आणि सत्तेवरती जो असतो त्याला आपण प्रश्न विचारतो. ही मी पूर्ण भारतातली यादी काढले, जो म्हणजे अर्धीच यादी 2014पासून आत्तापर्यंत किती दहशतवादी झाले. ह्याच्या आधी 1996पासून भरपूर झाले, पण 2014पासून किती झाले ते महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं 2014मध्ये उरी हल्ला झाला होता डिसेंबर 2014ला. 2015मध्ये पंजाबमध्ये झाला होता. 16मध्ये पठाणकोट एअरबस उरीमध्येच, 17मध्ये अमरनाथ यात्रा, 18मध्ये छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांकडनं हल्ला, 19मध्ये पुलवामा झाला होता ज्याच्यामध्ये 40 आपले CRP जवान जे होते हे मृत्युमुखी पडलेले शहीद झाले होते. 20मध्ये हंडवारा जम्मू आणि काश्मीरमध्ये, 21मध्ये कुपवाडा जम्मू J&Kमध्ये, 22मध्ये राजौरी पूंछ सेक्टरमध्ये, 23 पूंछमध्ये आणि 24 कठुआ 2025मध्ये एप्रिल महिन्यामध्ये 22 एप्रिलला जो पहलगाम हल्ला झाला, आपल्या हिंदू 26 नागरिकांना ज्यांची काही चूक नव्हती, ते फिरायला गेलेलं, काश्मीरचा आनंद घ्यायला गेलेले, त्यांना मृत्युमुखी पडावं लागलं होतं. आणि 2025मध्ये दिल्ली ब्लास्ट जो आता दिल्लीमध्ये झाला तो. मला तुम्हाला एवढ्या गोष्टीसाठी सगळी लिस्ट वाचून दाखवायची का सांगायचं होतं की ज्या भारतीय जनता पार्टीनं सांगितलं होतं पहलगाम हल्ला झाल्यानंतर सांगितलेलं मोठ्या छाती ठोकून की आता इथून पुढं भारतावरती कुठलाही हल्ला असेल, दहशतवादी हल्ला, ह्याला सरळ सरळ युद्धाचं स्वरूप मानलं जाईल आणि ज्या देशाचे हे पुरावे सापडतील, ज्या देशाच्या विरोधात हे पुरावे सापडतील त्या देशासोबत आपलं युद्ध का सुरू होईल. हे सगळे आतंकवादी पिल्लं आहेत. पाकिस्तानने नवीन फंडा निर्माण केला आहे की अगोदर बॉर्डरमधून तारांच्या खालून वगैरे हे हरामखोरांना पाठवायचे, आता आपल्यातलेच गद्दार निवडलेत. गद्दार तर भरपूर आहेत. ज्यावेळेला पाकिस्तान वगैरे कधी जिंकलं तर आपल्याकडे झेंडे किती फिरतात ते माहिती आहे. एखाद्या वेळेला आपल्यातल्या लोकांनी जर पाकिस्तानचे झेंडे पब्लिक टॉयलेटमध्ये किंवा इतर ठिकाणी लावले, किती लोकांना त्रास होतो हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळं ही आपल्यातली जी डुकराची पिल्लं आहेत, काही पिल्लं, ह्यांना कशा प्रकारे मॅनेज करायचं, मॅनिप्युलेट करायचं हे पाकिस्तानवाल्यांना सगळं माहिती आहे. चार पैसे दिले हे स्वतःच्या आईबापाला देखील विकू शकतात, इतकी भयान अवलाद आहे. मग अशा लोकांना तयार करायचं, दहशतवादी बनवायचं आणि अशा प्रकारच्या घटना घडवून आणायचं. पाकिस्तानशिवाय ह्या सगळ्या गोष्टींकडे कोण लक्ष देणार आहे किंवा कोणाला जास्त इंटरेस्ट आहे? त्यामुळं सरळ सरळ आता मोदी गव्हर्नमेंट यावरती काय ॲक्शन घेणार आहे हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. जो हल्ला झाला, भारतीय जनता पार्टीने हल्ला घडवून आणला बिहार इलेक्शनमुळे, जर असं म्हणायचं असेल तर मग काँग्रेसच्या काळामध्ये जितके हल्ले झाले हे काँग्रेसने केलेत असं आपण म्हणू शकतो का? दुसरा मुद्दा, BJPने जर सांगितले, मोदीने जर सांगितले की पहलगाम हल्ल्याच्या वेळेला की इथून पुढचा कुठलाही दहशतवादी हल्ला झाला असेल तर त्याला सरळ सरळ युद्धाचं स्वरूप मानलं जाईल, या उद्देशाने किंवा ह्या अनुषंगाने दिल्लीमध्ये जो काय ब्लास्ट झाला ह्याचं जर कनेक्शन उद्या पाकिस्तानसोबत निघालं तर भारत पाकिस्तानसोबत युद्ध करेल का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.